वेगळं काहीतरी करून दाखवण्याची इच्छा असणाऱ्या प्रत्येकानं आवर्जून बघावा असा हा कार्यक्रम म्हणजेच महाराष्ट्राचे अनमोल रत्न. मोठेपणी कोण होणार असा प्रश्न विचारल्यावर आपल्यापैकी प्रत्येकानं एकदा तरी सैनिक असं उत्तर दिलेलं असतं. आपलं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी योग्य वयात योग्य मार्गदर्शन मिळणं अत्यंत आवश्यक असतं. छत्रपती संभाजीनगरमधील डिफेन्स करिअर अकादमी ही संस्था देशसेवेसाठी सैनिकांची तयारी करवून घेणारी एक अग्रगण्य संस्था आहे. मानव विकास कल्याण संस्थेच्या डिफेन्स करिअर अकादमी मार्फत आज अनेक तरुण भारतीय सैन्य दलात अधिकारी, पायलट तसंच डॉक्टर म्हणून देखील सेवा देत आहेत. देशसेवेसाठी असे प्रत्यक्ष योगदान देणारे डॉक्टर केदार रहाणे हे ठरले आहेत महाराष्ट्राचे अनमोल रत्न. जाणून घेऊया त्यांच्या प्रवासाविषयी.
माझं शिक्षण जे आहे D Ed, B Ed, M Ed, P H D हे छत्रपती संभाजीनगरमधूनच झालं आहे. सांगायला आवडेल की संस्थेची जी सुरुवात आहे डिफेन्स करिअर अकॅडमीची, ही खूप स्मॉल लेवलपासून सुरू झालेली आहे. आठशे स्क्वेअर फीटमध्ये सुरू झाली दोन हजार सातला. खूप स्मॉल लेवलला जेव्हा सुरुवात झाली ही अठरा विद्यार्थ्यापासून झाली. अधिकारी घडवायचा असेल तर त्याला सर्व सुविधा आपल्याला एकाच छताखाली द्यावी लागतात आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा जो आपला कॅम्पस आहे, बारा एकरचा कॅम्पस, ज्यामध्ये आपण कॅडेट्सला पाचवीपासून तर बारावीपर्यंत कॉलेज एज्युकेशनचं, सायन्स एज्युकेशनचं आपल्याकडे N D A, technical entry, merchant navy, civil aviation, J E E main, NEET यासारख्या अभिमानास्पद करिअर करण्यासाठी जे आवश्यक गोष्टी असतात त्या सर्व डिफेन्स करिअर अकॅडमीमध्ये आपण या ठिकाणी अवेलेबल करून देतो. याशिवाय संस्थेमध्ये हॉस्टेल, मेस, हेल्थ क्लब, विद्यार्थ्यांना आवश्यक असणारी कम्प्युटर लॅब असेल, लँग्वेज लॅब आहे, यानंतर एक विस्तीर्ण अशी सर्व सुविधासह लायब्ररी आहे. याशिवाय विद्यार्थ्यांना इंडिव्हिज्युअल ऑब्स्टॅकल, एस एस बीचे जे ऑब्स्टॅकल आवश्यक असतात त्या ठिकाणी या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देतो. आणि विद्यार्थ्यांमध्ये एक कुठेतरी एक भीती असते आणि ती भीती जाण्यासाठी त्यांना आपण ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करून घेतो, जसं पॅरासेलिंग असेल, रॅपलिंग असेल, रायफल शूटिंग असेल, प त्यानंतर मिलिटरी ट्रेनिंग आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी अवेलेबल करून देतो. विद्यार्थ्याचा जो सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा त्यांचा जो सकाळी साडेपाच वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत पूर्ण प्रोग्राम हा फिक्स असतो आणि त्यांचं जे शेड्यूल असतं त्या शेड्यूलमध्ये त्या विद्यार्थ्याला एन डी एसाठी आवश्यक असलेल्या सर्व ॲक्टिव्हिटीज आपण विद्यार्थ्यांच्या करून घेतो.
छत्रपती संभाजीनगर डिफेन्स करिअर अकॅडमीच्या यशस्वी वाटचालीनंतर बऱ्याच दिवसापासून पालक आणि विद्यार्थी हे कोल्हापुरात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी आग्रही होते आणि या आग्रहाखातरच डिफेन्स करिअर अकॅडमी आता कोल्हापुरात सुरू झाली आहे. आणि सांगायला आवडेल की पहिल्याच वर्षी आपण त्या ठिकाणी दीडशे विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॅन्डिडेट जेव्हा आपल्या डी सी एमध्ये येतो त्याला करिअरच्या कोणकोणत्या संधी उपलब्ध असतात त्याबद्दल त्याच्या क्षमतेप्रमाणे त्या करिअरबद्दल त्यांना गायडन्स करणे, गोल सेटिंग करून घेणे, यासोबतच या सगळ्या स्पर्धा परीक्षांची जेव्हा आपण तयारी करतो त्या परीक्षांचे फॉर्म कसे भरायचे असतात, प्रिपरेशन कसं करायचं असतं, या सगळ्या गोष्टींची तयारी आपल्या डी सी एमध्ये आपण करून घेत असतो. आज आनंद आहे एका गोष्टीचा की सध्या आठ कॅडेट्स जे आहेत डी सी एचं ट्रेनिंग कंप्लीट करून, दोन वर्षाचं कंप्लीट करून आता एन डी एमध्ये ट्रेनिंग घेत आहे. आणि विशेष आनंदाची गोष्ट अशी की आमचे तन्मय देशमुख हा जो कॅडेट आहे त्यांनी अकरावी बारावी डी सी एमध्ये केलं, तीन वर्षाचं एन डी एचं खडतर प्रशिक्षण पूर्ण करून pre commission training Indian Military Academy Dehradun या ठिकाणी त्यांनी कंप्लीट केलं. आणि सर्वात आनंदाची गोष्ट की ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी ट्रेनिंग घेतली आणि त्या छत्रपती संभाजीनगरची मध्ये त्याला पहिली पोस्टिंग मिळाली आणि तो लेफ्टनंट पदावर ते रुजू झालेला आहे. ही सर्व डी सी ए फॅमिलीसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. माझा संपूर्ण शिक्षक वर्ग, teaching and non teaching staff, दोनशे तीस प्लस स्टाफ एका इंटेन्शनसाठी काम करतो, एका पॅशनसाठी काम करतो, ते म्हणजे to train to cadet to serve the nation, राष्ट्रसेवा के लिए कैडेट्स को ट्रेन करना, हे जे पॅशन आहे या पॅशनसाठी स्टाफ जे काम करतोय, खूप अभिमानाची गोष्ट आहे आम्हा सर्वांना की विद्यार्थी, पालक आणि माझा स्टाफ या सगळ्यांनी मिळून ही जी यशोगाथा आहे ती त्यांनी निर्माण केलेली आहे. मी सगळं क्रेडिट या सर्वांना देतो.